पंढरपूर तालुक्यातील यशवंत विद्यालयाचा शालेय पोषण आहार जमिनीत पुरला. शिक्षणाधिकारी जगताप यांचा जागेचा पंचनामा करण्यास टाळाटाळ. पंढरपूर तालुक्यातील रयत शिक्षण संस्थेच्या यशवंत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय भोसे येथील शाळेचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी शासनाकडून राज्यातील शिक्षण क्षेत्रात पोषण आहारासाठी कोट्यावधी रुपयांचा चुराडा केला जातो, परंतु विद्यार्थ्यांना त्या सोयी मिळतात का नाही याकडे मात्र आवर्जून स्थानिक प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांकडून व पालकांकडून नाराजी व्यक्त करण्यात येते. भोसे येथील यशवंत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय हे रयत शिक्षण संस्थेची शाळा असून या शाळेत विद्यार्थ्यांना मिळणारा पोषण आहार जमिनीत गाडून त्याची विल्हेवाट लावण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. विद्यार्थ्यांचा पोषण आहार जमिनीत गाडल्याचं खुद्द शाळा प्रशासनानेही मान्य केलं, अशी माहिती सोलापूरचे शिक्षणाधिकारी जगताप यांनी दिली. सोलापूरचे शिक्षणाधिकारी जगताप यांनी आज संस्थेची पाहणी करत शाळेचे पोषण आहार संबंधित सर्व दप्तर ताब्यात घेत कारवाई करणार असल्याचं सांगितलं. परंतु सोलापूरचे शिक्षणाधिकारी जगताप यांनी पोषण आहार पुरलेल्या ठिकाणाचा पंचनामा न करताच फक्त कारवाईचं पोकळ आश्वासन देऊन वेळ मारून नेत कागदी घोडे नाचवल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. स्थानिक पंढरपूर येथील शिक्षणाधिकारी व प्रकल्प अधिकारी यांच्याकडून कोणती कारवाई करण्यात आली नाही. पंढरपूर तालुक्यातील शाळा व्यवस्थापनाकडून राजरोसपणे असा आंधळा कारभार चालू आहे. स्थानिक प्रशासन पाठीशी घालताय, त्यामुळे शालेय पोषण आहारात मोठा भ्रष्टाचार होत असल्याचं देखील बोललं जात आहे. भोसे येथील यशवंत विद्यालयाच्या शाळेच्या पालकांकडून तक्रार केली असून शिक्षणाधिकारी जगताप यांनी पोषण आहार पुरलेल्या जागेची साधी पाहणी सुद्धा करण्याचं औदार्य दाखवलं नाही. पोषण आहार संबंधित गंभीर घटनेबाबत आमच्या प्रतिनिधींकडून शिक्षणाधिकारी जगताप यांनी उडवाउडवीची उत्तर देत काढता पाय घेतला. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी उपेक्षित वंचित कुटुंबातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची दारं खुली करत रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली, परंतु त्याच शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांचा पोषण आहार जमिनीत गाडून टाकण्याचा दुर्दैवी प्रकार उघडकीस आला. त्यामुळे पालक वर्गात तीव्र संताप व्यक्त करण्यात येतोय. भोसे येथील यशवंत विद्यालयातील शिक्षकांकडून विद्यार्थ्यांचा 25 पोती शालेय पोषण आहार जमिनीत गाडून नष्ट केला. त्याची शाळा व्यवस्थापन व शिक्षकांनी विल्हेवाट लावली. विद्यार्थ्यांना शासनाकडून दिला जाणारा पोषण आहार व्यवस्थित दिला जात नाही. शिक्षणाधिकारी जगताप यांनी पुरलेल्या पोषण आहाराच्या जागेचा पंचनामा न करता फक्त कागद रंगवून फक्त कारवाई करण्याचं नाटक आहे. शाळेबरोबर शिक्षणाधिकारी जगताप यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करणार आहे. रयत शिक्षण संस्थेच्या यशवंत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय भोसे येथील शाळेतील विद्यार्थ्याचा पोषण आहार जमिनीत गाडून विल्हेवाट लावली, याची लिखित स्वरूपात माहिती शाळा व्यवस्थापनानं दिली आहे. त्यांचं दप्तर ताब्यात घेतलं असून शाळेवर कारवाई करणार आहे.
मला काही अज्ञात व्यक्तींकडून शालेय पोषण आहार इथे विल्हेवाट लावल्याची माहिती मिळालेली होती. त्या संदर्भात पाहणी करण्यास मी या ठिकाणी आलेलो होतो. आज यशवंत माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय बस या ठिकाणी मी इथे आलो असता येथील जो शालेय पोषण आहाराची 2023-24ची जी नोंदवही आहे ती मी ताब्यात घेतलेली आहे. सकृतदर्शनी मुख्याध्यापकांनी 5 किलो मूग आणि 7 किलो जी मटकी आहे ती सडलेली, किडे झालेली आणि खराब झालेली असल्यामुळे त्याची आम्ही विल्हेवाट लावली, ती पुरली आहे असं सांगितलेलं आहे. परंतु आपण त्यांचं सगळी नोंदवही ताब्यात घेतलेली आहे. त्यामध्ये ऍक्च्युली किती मूग आणि मटकी त्यांना प्राप्त झालेली होती 23-24 मध्ये, त्याचं त्यांनी त्या त्या विद्यार्थ्यांप्रमाणे शालेय पोषण आहारात वापर केलेला होता का आणि किती शिल्लक राहिलेली होती आणि त्यांनी जो दिलेला फिगर आहे तो तेवढा काउंट होतो का याची आपण तपासणी करू. त्यांनी सांगितल्यापेक्षा जर जास्तीचा माल शिल्लक राहिल्याचं दस्तावेजावर निश्चित आपण निदर्शनास आलं तर आपण नक्की त्यांच्यावर कार्यवाही करू.
पण आपण सांगितलेल्यापेक्षा देखील मोठ्या प्रमाणावरती माल पुरलेला असं समजतं.
नाही, आता हे प्रत्यक्षदर्शी मी जे नोंदवही ताब्यात घेतली त्याच्या तपासणीवर लक्षात येईल. आपण आता जिल्हा स्तरावर शालेय पोषणचे जे अधीक्षक आहेत आणि लेखाधिकारी आहेत त्यांच्याकडून या गोष्टीची तपासणी करू, त्यातून काही निष्कर्ष येतील.
पण आज आपण चौकशीला आला, चौकशीला आल्यानंतर ज्या ठिकाणी माल पुरलेला आहे त्याची पाहणी वगैरे केली का आपण?
नाही, नाही, प्रत्यक्ष त्या ठिकाणाला मी नाही पाहिलं, कारण की इथं मुख्याध्यापकांनी स्वतःच ते मान्य केलेलं आहे की ते खराब माल आम्ही अशा पद्धतीने त्याची विल्हेवाट लावलेली आहे. फक्त जो फिगर आहे ती कमी का जास्त ह्याची आपण तपासणी करू. जर
स्थानिक प्रकल्प अधिकारी या ठिकाणी आलेले नाही किंवा भेट दिलेली नाही.
नाही, वैयक्तिक हे माझ्या अखत्यारीतील शाळा आहे शिक्षणाधिकारी माध्यमिक म्हणून, आणि मला गोपनीय स्वरूपाची माहिती मिळाली म्हणून मी या ठिकाणी आलोय.
पण पालकाचा आरोप असा आहे की बाबा इथं 20 ते 25 गोण्या आहेत आणि कागदावर फक्त दाखवला गेला.
त्या सगळ्या गोष्टीची तपासणी होईल.
तर आपण पंचनामा करा अशी अपेक्षित आहे.
तशा पद्धतीने आपल्याला काही या निमित्त आढळलं तर आपण कारवाई करूया.
नाही, आपण पण पंचनामा केलं तर स्थानिक ठिकाणी जाऊन तिथे पाहिलेलं नाही ना.
सद्यस्थितीत आपण फक्त प्राथमिक चौकशी करतोय की आपल्याला प्राप्त किती झाला, त्याचं वाटप किती झालं, त्याच्यावरून आपल्याला निश्चित असं आकडा समोर येईल की किती शिल्लक माल होता आणि त्यानंतर आपण पुढील कारवाई करू.
नमस्ते, मी कांचन कोरके पाटील भोसे या शाळेचा माजी विद्यार्थी आणि आज पालक या नात्यानं आज शाळेमध्ये एक भेट दिली. मुलांच्या सांगण्यात आलं की आम्हाला आहार मिळाला नाही, पण शाळेनं खराब झालाय म्हणून तो इथं जेसीबीनं खड्डा खांदून इथं एक 25 क्विंटलच्या पुढे ते डाळ गहू मुलाच मिळाला खाऊ पूर्ण इथं खराब झाला म्हणून शाळेनं पुरला. त्याची 25 क्विंटलच्या पुढे आहे आणि त्याचं कागदोपत्री आणि कुणाची परवानगी न घेता हा मुलांचा खाद्य पुरला गेलेला आहे. आणि आज शाळेत उपस्थित शिक्षक असताना आज शिक्षण अधिकारी जगताप साहेब यांनी भेट दिली, पण ह्या स्थळाचा पंचनामा केला नाही. त्यांनी फक्त एवढंच केलं की सगळं शाळेचं काय आहे ते रेकॉर्ड दप्तर सगळं ताब्यात घेतलं या आणि सील केले. जर तुम्ही सील केलं तर ह्या जागेचा स्थळ पाणीचा तुम्ही ह्या जागेचा पंचनामा करणं गरजेचं होतं. आज तुम्ही एक जबाबदार व्यक्ती आहे, जबाबदार अधिकारी आहे, जिल्हा तुमच्याकडे चांगल्या नजरेने पाहतोय. पण आज या शाळेला 3000 पट असताना काही ठिकाणी मुलाला अन्न मिळत नाही आणि ह्या ठिकाणी अन्न शिल्लक राहिलंच कसं? शालेय व्यवस्थापन समिती आणि प्राचार्य आज गैरहजर आहे, ती मुख्याध्यापक शाळेला गैरहजर आहे. सुपरवायझरांनी सांगितलं परगावी गेलेत. ही चुकीच आहे. एक अधिकारी इथे शाळेला भेट देत असताना तिथं हेडमास्टरनं, प्राचार्यानं उपस्थित राहणं गरजेचं आहे. आणि मुलांवर झालेला अन्याय आहे. स्वतः आदरणीय जयभाऊ साहेबांनी फोन केला.
कोण जय भाई?
पालकमंत्री. मी स्वतः फोन केला आदरणीय जयभाऊ, पालकमंत्री जयभाऊ गोरे साहेबांना आणि त्यांना सुद्धा सांगितलं फोन करून की इथं शिक्षण अधिकारी आले ते आणि असं अशी घटना घडली. तर त्यांना फोन जोडून मी पालकमंत्र्याला दिला आणि ते बोलले, आम्ही कारवाई करतो, आम्ही सगळं दप्तर ताब्यात घेतले, एवढंच म्हणले. पण त्यांनी ह्या खड्ड्याचा पंचनामा केला नाही. ही खड्डा जेसीबी उकरून काढणं गरजेचं होतं. जे ची म्हणते.
शिक्षण अधिकारी पाठीशी घालते असं वाटतंय का तुम्हाला?
हो, 100%. शिक्षण अधिकारी ज्या अर्थी तुम्ही येताय, भेटताय, पाहू शकत नाही, नुसतं रेकॉर्डवर बघताय, तिथे रेकॉर्डावर काय करणार आहे तुम्ही? इथं पुरलं, इथून जेसीबी उकरायला गरजेचं होतं ना. ही होणं गरजेचं आहे. ह्याचा सखोल तपास झाला पाहिजे.
नाही कारवाई झाली तर तुमचं पुढील काय असणार आहे?
आम्ही कलेक्टर ऑफिस पुढं उपोषणाला बसणार आहे, ह्याच्यावर जर नाही कारवाई झाली तर. हे जे शिक्षण विभाग काय असतील ते इथं प्राचार्य असो, कोण मुख्याध्यापक असो, स्कूल कमिटी असो, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे, अशी माझी तुमच्या सगळ्या वतीनं नम्र विनंती आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा मी ही सांगणार आहे, मी कलेक्टर साहेबाला सुद्धा बोलणार आहे याच्याबद्दल.